आवाज जनतेचा, स्तंभ लोकशाहीचा. छावा संघटनेच्या पाठपुराव्याला यश. कल्याण परिसरातील जीन्स वॉश कारखाने यांच्यावर महावितरण, महापालिका यांची संयुक्त कारवाई. राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीने महावितरण व महानगरपालिका यांना पत्रव्यवहार व एम पी सी बीच्या इथल्या ठिय्या आंदोलनाची दखल घेत दोन्ही विभागाने संयुक्त कारवाई करत चिंचपाडा, द्वारली, मानेरेगाव येथील चाळीस अधिक जीन्स वॉश कारखान्यावर कारवाई करण्यात आली. त्यात त्यांचे चोरीने वापरल्या जाणारे मीटर व जीन्स वॉश साठी लागणारे साहित्य जप्त करण्यात आले असून सदर कारवाई ही महावितरणचे वरिष्ठ अधिकारी, महानगरपालिकाचे सहाय्यक आयुक्त भरत पवार यांनी संयुक्त कारवाई केली असून त्यात छावा संघटनेच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले आहे. संयुक्त कारवाई दरम्यान अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता अजून काही ठिकाणी याबाबत कारवाई होणार असून येत्या दहा दिवसाच्या आत कारवाई करण्यात येणार आहे असे सांगण्यात आले. याबाबत छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष निखिल गोळे यांनी याबाबत आपले मत मांडले असता या पाहुयात ते काय म्हणाले.
सर्वांना जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे. राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीने वारंवार एम पी सी बी म्हणजे महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड यांना पत्रव्यवहार करण्यात आलेला. उल्हासनगरमध्ये बसलेले आणि ज्यांच्यावर कारवाई केलेली असे जीन्स वॉश कारखाने जे आहेत ते शहराच्या आजूबाजूच्या परिसरांमध्ये परत स्थायी झालेले आहेत. त्याच्यामध्ये चिंचपाडा, द्वारली, भाल आणि अशा अनेक गावांमध्ये गेलेले आणि ते प्रदूषणाला बाधा असून ते आपल्या प्रकृतीसाठीही चांगलं नसून त्यासाठी वारंवार आम्ही एम पी सी बीला पाठपुरावा केलेला. पण एम पी सी बीचे अधिकारी जे आहेत चिंचपाड्याचे, आता मला वाटतं उपेंद्र कुलकर्णी आहेत, त्यांनाही त्या गोष्टीचा आम्ही पुन्हा पुन्हा स्मरणपत्र दिले, पण ते कारवाई करण्यास दरवेळेला टाळाटाळ करत होते. त्याचबरोबर बारा सहा दोन हजार पंचवीसला राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीने टाटा पॉवरला बोडके साहेब आहेत, त्या साहेबांना आम्ही याबाबत माहिती दिली की इथे चोरीच्या वीज घेऊन म्हणजे वीज पुरवठा करून तिथे ते लोक मशिनरी चालवत आहेत, बोगस मीटर लावलेले आहेत, याबाबत त्यांना माहिती दिली. तसंच कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचे आय वॉर्डचे सहाय्यक आयुक्त भरत पवार यांचाही मी धन्यवाद आणि आभार व्यक्त करेन या बोडके साहेबांचं आणि भरत पवार साहेबांचं की त्यांनी संयुक्तपणे दोन दिवसा अगोदर चिंचपाडा आणि इतर भागामध्ये चाळीस एक कारखान्यांवरती कारवाई केली आणि त्याच्यामध्ये जे चोरीचे वीज घेऊन कारवाई करत होते, आपला कारखाना चालवत होते, ते कारखान्यांवरती कारवाई केली. ज्यांना मीटर नव्हते अशांवर कारवाई केली आणि महानगरपालिकेकडनं ही मोठी कारवाई करण्यात आलेली आणि येणाऱ्या दिवसामध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की अजून पण आम्ही बाकीचे जे आमच्याकडे त्या रुटीनमध्ये जे गावांमध्ये हे अनधिकृतपणे जीन्स वॉश कारखाने चालतात त्यांच्यावरती कारवाई करणार आहे. त्याचप्रकारे त्यांच्यावरती फौजदारी गुन्हाही दाखल करणार आहे. तर मी परत एकदा त्यांचे आभार व्यक्त करीन आणि एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांना सांगेन की आपला हा हलगर्जीपणा जो आहे या हलगर्जीपणामुळे लोकांना आणि तिथल्या जो शेतमालक आहे किंवा जी आपली उल्हास आणि वालधुनी नदी आहे ज्यामध्ये या पाण्याचा प्रवाह सोडतात ते लोक केमिकलचा, ज्याच्यामुळे सर्व नागरिकांना त्रास होतो, हा तुमच्या घरापर्यंत येईल आणि तुमच्या नोकरीपर्यंत येईल. तर त्यांच्यासाठी आम्ही पर्यावरण मंत्री आहेत त्यांची भेट घेणार आहे. तसंच पंकजा मुंडे यांचं आता अधिवेशनामध्ये आम्ही स्टेटमेंट ऐकलं, पंकजा मुंडे यांनाही भेट घेणार आहे येत्या सोमवारी पुढच्या आठवड्यामध्ये आणि त्यांना या कारवाईसाठी सांगणार आहे की ते वारंवार जे आम्ही तक्रारी केलेल्या आहेत त्याच्यावरती महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड कोणत्याही प्रकारची कारवाई करत नसून हे जे अधिकारी आहेत जे खुर्च्या गरम करत बसलेत यांची तात्काळ इकडनं बदली करावी, यांची हकालपट्टी करावी आणि जो इथे लायक अधिकारी असेल त्याची तुम्ही इथे या खुर्चीवरती नेमणूक करावी, जेणेकरून प्रदूषण आणि नदीमध्ये जो प्रवाह वाहतोय ज्याच्यामुळे प्रदूषण होतोय, ज्याच्यामध्ये संसर्ग निर्माण होत आहेत, लोकांना त्रास होतोय, या सगळ्यांना बाधित जे हे अधिकारी जबाबदार आहेत, मला वाटतं काही आर्थिक व्यवहार होत असेल त्यामुळे हे अधिकारी इथे कानाडोळा करतात. तर माझं त्यांना सांगणं आहे की प्रदूषण नियंत्रण मंडळ जे आहे त्या या संयुक्त कारवाईमध्ये नव्हतं आणि महानगरपालिका कल्याण डोंबिवली यांचे आयवॉर्डचे सहाय्यक आयुक्त तसेच बोडके साहेब यांनी फार चांगलं कार्य केलं. चुकीच्या पद्धतीने ज्यांनी मीटर लावले बोगस चोरी करून, ज्यांनी डायरेक्ट लाईन घेऊन त्या आपले कारखाने चालवत होते अशा कारखान्यांवर कारवाई केली. मी त्यांच्या परत एकदा आभार व्यक्त करीन आणि राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीने हा जो प्रदूषणाचा मुद्दा आहे हा आम्ही प्रदूषण मंत्री जे आहेत सिद्धेश कदम आहेत, पंकजा मुंडे आहेत यांच्यापर्यंत घेऊन जाऊ. हे ज्या अधिकारी आहेत यांची हकालपट्टी करावी, यांची बदली करावी त्या जागेवरनं, त्या विभागातनं, अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे.
आवाज जनतेचा, स्तंभ लोकशाहीचा.